फ्रान्सस्थित फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स कमिटीनं नुकतंच भारतीय अर्थव्यवस्थेच्या बाबतीत एक विधान केलं आहे. त्यांच्या मते भारतीय अर्थव्यवस्थेला सर्वाधिक धोका हा डाव्या विचारसरणीच्या नक्षलवादी या चळवळीकडून आहे. तसंच छत्तीसगडमधल्या अनेक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय, तर नक्षलपीडित कुटुंबियांनी गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. त्या भेटीवेळी गृहमंत्री शाह म्हणाले की प्रधानमंत्री मोदी यांच्या अध्यक्षतेखालील आमचं सरकार हे नक्षलवादाच्या समूळ उच्चाटनासाठी प्रयत्न करत आहे आणि येत्या 2026 पर्यंत आम्ही नक्षलवादाचं समूळ उच्चाटन देखील करू. तर नेमकी आत्ता चर्चेत आलेली काय आहे ही चळवळ, ही चळवळ कशामुळे विस्तारली आणि त्याचा देशावर काय परिणाम झाला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 1960च्या दशकात पश्चिम बंगालच्या नक्षलबारी या गावातून चारू मजुमदार, कनु सन्याल यांसारख्या डाव्या विचाराच्या लोकांनी स्थानिक जमीनदार लोकांच्या विरोधात एक जन आंदोलन उभं केलं होतं. पुढे जाऊन त्याच आंदोलनाची परिणिती एका मोठ्या आंदोलनात झाली आणि ती चळवळ नक्षलबारी या गावातून सुरू झाली, म्हणून त्या चळवळीला नक्षलवादी चळवळ किंवा नक्षलबारी चळवळ असं म्हटलं गेलं. माओ या चीनी डाव्या विचाराच्या नेत्याच्या विचाराचा प्रभाव प्रामुख्याने या चळवळीवर आहे. म्हणून नक्षलवादी म्हटलं की याच्या मुळाशी टोकाचा हिंसाचार देखील असतोच. पश्चिम बंगालमधून ही चळवळ पुढे आंध्र प्रदेशात पसरली. कोंडापल्ली सीतारामय्या या मूळच्या शिक्षक असणाऱ्या पण डाव्या विचारसरणीवर प्रचंड निष्ठा असणाऱ्या व्यक्तीनं वारंगल आणि आदिलाबाद या जिल्ह्यात या चळवळीचा विस्तार केला. पण सातत्याने पोलिसांकडून आणि स्थानिक प्रशासनाकडून उगारला जाणारा कारवाईचा बडगा पाहून त्यांनी जंगलात आश्रय घेतला. पुढे त्याच सीतारामय्या यांनी या चळवळीचे एकूण 5 गट तयार केले आणि त्यांना गोदावरी नदीकाठच्या जंगलात आश्रयाला पाठवलं. त्यालाच आपण दंडकारण्य देखील म्हणत असतो. आज त्या चळवळीचं मुख्य केंद्र छत्तीसगडमधलं बस्तर आहे. तिथूनच त्यांच्या घातपाती कारवाया सुरू असतात. पुढे जी गणपती आणि मालगुल्ला कोटेश्वरराव उर्फ किशनजी यांच्या नेतृत्वात ही चळवळ अधिक तीव्र झाली. आदिवासी, शेतकरी, वंचित आणि जंगल रक्षण करण्याच्या उद्देशानं ते सातत्यानं आंदोलन करत असतात. या चळवळीची व्याप्ती देशभरातल्या एकूण 11 राज्यातल्या 90 जिल्ह्यात आहे. छत्तीसगड, झारखंड, बिहार, ओडिशा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, केरळ तसेच मध्य पूर्व आणि दक्षिण भारतात देखील या चळवळीची व्याप्ती आहे. यालाच आपण रेड कॉरिडॉर असं देखील म्हणत असतो. पीपल्स लिबरेशन गुरिला आर्मी ही त्यांची मुख्य सशस्त्र संघटना आहे. जसं डाव्या पक्षात वेगवेगळ्या कमिट्या असतात तशा यांच्या कमिट्या देखील आहेत. Polit bureau, central committee, state committee, महिला कमिटी आणि झोनल कमिटी अशी त्या कमिट्यांची विभागणी आहे. गेल्या 2 दशकात नक्षलींच्या हल्ल्यात जवळपास 12,000हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे. त्यात साधारण 3,000 सुरक्षा दलांचे जवान आणि वेगवेगळे सरकारी कर्मचारी यांचा समावेश आहे. ही आकडेवारी 2018 साली गृह मंत्रालयानेच प्रकाशित केली होती. या चळवळीच्या उच्चाटनासाठी सरकारनं अनेक मिशन देखील राबवले आहेत. त्यात प्रामुख्याने वर्णन करता येईल ते triple chase, 2009 सालचं कोब्रा पथक, पुढं माध्यमांनी ऑपरेशन ग्रीन हंट असं देखील म्हटलं. 2010 साली नक्सल पीडित राज्यांनी एकमेकात माहिती देवाणघेवाण करण्यासाठी युनिफाईड कमांड फोर्सची स्थापना केली. आत्मसमर्पण करणारे नक्सली आणि त्यांच्या कुटुंबियांचे पुनर्वसन केलं जातं, त्यांना सरकारी मदत दिली जाते, सोबतच त्यांची शासन स्तरावरची अनेक कामं देखील सहज केली जातात. तर गृहमंत्री अमित शहांच्या 2026पर्यंत नक्षलवादी चळवळीचं कायम उच्चाटन करू या वाक्यावर आणि एकंदरीतच नक्षलवादी या चळवळीवर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत राहा Ritam Marathi.